चला की मित्रांनो, मस्तपैकी कसं आता एक मोठी लट विहीर बनवून घेऊ, म्हणजे कसं आपल्या सर्जा राजांना पाणी प्यायला होईल आणि विहिरीला पाईपलाईन बी करून घेऊ. मस्तपैकी मोठा लट खड्डा खांदून घेऊ आपण पटापट पटापट. अशा पद्धतीने मस्तपैकी खड्डा खांदून घेतला की म्हणजे कसं आपली विहीर एकदम दणका तयार होईल. आणि आपल्या विहिरीत कधी बी आपलं शेत बी जवळ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तळ्याला जाऊन बैलं धुतली, आंघोळ घातली, पाणी पाजवलं. ही बघा आपली बैलगाडी ना, सर्जन राजा इकडं गोट्याच्या बाहेरच बांधलेत. म्हणलं गोट्याच्या बाहेर बांधावं मस्तपैकी. म्हणलं जरा सकाळ सकाळी बांधून घेतली बैल. आणि हा आपला गोटा, आता गोटा तर लय सुकलाय, हुसाचं पाचट. हा सर्जा आहे राजा. हम्म चला जायचंय आता विहिरीकडं, निघायचं का? चला की मग. बघा मस्त आहे की आता हे गोट्यात आहे ना जरा साफसफाई, जरा झाडू बी मारून घेऊ नंतर, म्हणजे कसं जरा गोटा साफसाफ ठेवला की एकदम कसं बैल बी एकदम मस्त वाटते ना, आपल्याला बघायला एकदम मस्त वाटते. म्हणून म्हणलं जरा साफसफाई बी नंतर करून घ्यावी. पहिलं आता विहिरीचं काम महत्त्वाचं आहे. तिकडं चालू आहे विहिरीचं काम, खोदकाम चालू आहे विहिरीचं. पटापट पटापट खोदकाम करून घेऊ, म्हणजे कसं आपली विहीर म्हणजे कशी एकदम दणका, एकदम जुगाडी विहीर आहे आपली जुगाडी. हे बघा मस्त टोपलं टाकायचं आणि टोपल्याला सगळीकडनं साईडने माती लावून घेऊ. ही आपली विहीर आहे बघा, कसं आहे जुगाड ना, एक नंबर. सर्जा राजा बघूनच म्हणणार अरे काय मालक आहे, काय बाबा हे काय केलंय नवीन, म्हणून असं जुगाडी विहीर केली. आपला हा पाईप आहे, मस्त बैल झोपू बैलगाडीला आणि निघू पाईप घेऊन. चल चल सर्जा, चल तिकडं हट सर्जा, चल हट सर्जा, अरे चल की. ह्याला कामाला म्हणलं सकाळ सकाळी नकोच म्हणते. चल राजा, राजा भारी आहे बाबा, एक नाही दोन नाही, गप शांत उभा राहते. चल राजा, नाही आपला राजा कसं चल म्हणलं की लगेच चलते. कामाला एकदम मजबूत बैल आहे. चल मस्त आहे की बाबा, बैल झोपले. आणि आपला हा काळा पाईप आहे, घेऊ बैलगाडीवर टाकून, म्हणजे कसं विहिरीवर घेऊन जाऊ. विहिरीला पाणी पाईपलाईन करावं लागेल की पाण्याची, बोरच्या पाण्याची, म्हणजे त्याच्यामुळं मला पाईप टाकून घ्यावं. चला तिकडं आता विहीर तर पाडून झाली मस्तपैकी, तर इथं बांधून घेऊ, म्हणजे आपला पाईप कसा पडू नये जाताना. गाडी कशी बैल आपल्याला अशी उड्या मारत होते खुळ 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 एकदम आहे. चल सर्जा राजा हट, चल राजा, चल सर्जा हट हट की सर्जा चल. हे बघा मस्तपैकी आता आपण चाललोय पाईप घेऊन, मस्त जायचं तिकडे विहिरीला पाईपलाईन करायची आणि मस्तपैकी आपल्या विहिरीत पाणी सोडायचं. मग टेन्शनच आलं बाबा, पोचलो बघा विहिरीपाशी. मस्त बघा विहीर बीर पाडून झाले, सगळं दगडं बिगडं रचून बी झालेत आणि लेवल बी झाली विहिरीची एकदम परफेक्ट, मस्त ना. आ, आ. आता लगेच नाही का पाईपलाईन लावून घेऊ आणि लगेच इकडं आपल्या शेताला जरा चल पाईपलाईन काढून घेऊ ही. वड खाली वड, चल सरच्या पुढं चल हट चल सरजा. अरे हो हा, थांबा तुम्ही इथं, लगेच पाईपलाईन फिटिंग करून घेतो. म्हणजे कसं प- एकदा बोरचं पाणी सोडलं विहिरीत की मग विहीर बी आपली टम फुल भरती, टेन्शनच नाही. जरा असं जरा झाकून घेऊ, म्हणजे कसं चोरं बिरं घेऊन जाऊ नये म्हणून पाहू. बाबा शेतकरीचे बाबा लय कष्टाचा पाईप आहे, म्हणलं कसं झाकून बिकून ठेवावं. जरा आता विहिरीत थोडा कचरा पडला, जरा साफ करून घेऊ. हे बघा घेतलाय कचरा साफ करून. आता हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपल्या पाईपाला पाणी लागलंय, झालं पाणी चालू. थोडं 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 हे आता उचकी देणारच बोर आहे बाबा, उन्हाळे म्हणल्यावर कसं आहे. येईल आता हळूहळू हळू पाणी चालू होईल. हॅ झालं बघा पाणी चालू, ए धिंगाणा पाणी चालू झालं बाबा. आता मस्त एक विहीर भरायची आपण, बैलांना पाणी पाजवलं इकडं चालू, टेन्शनच नाही. आता नंतर एक पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा तर व्हिडिओ एकदम भन्नाट येणार आहे, कारण की आपल्याला पाट तयार करायचं, विहिरीतनं पाणी वाढायचं आणि शेताला सोडायचं. एक नंबर एक व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.